नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मान्सूनच्या परतीच्या प्रवासाबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहेत. यंदाच्या मान्सूनमध्ये तुरळक भाग सोडला तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांनी पावसाची सरासरी पूर्ण केली आहे. पाण्याची गंभीर चिंता असलेल्या मराठवाड्यातही पाणीसाठा वाढलाय. आता particha paus कसा असेल आणि मुख्य म्हणजे तो कधी सुरू होईल आणि कधी संपेल याबाबत उत्सुकता आहे. मित्रांनो, मान्सून जसा येतो ना तसा तो परतही जातो. त्यामुळं particha paus होणार हे नक्की असलं तरी तो कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. particha paus यंदाही लांबणार का? तो कोणती चिंता वाढवणार आहे आणि सप्टेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रात पाऊस कसा असेल याची उत्तर आपण आज उलगडणार आहोत. त्यात पावसाचा पॅटर्न कसा बदलतोय याचंही उत्तर मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, नैऋत्य मोसमी वारे केरळ मार्गे भारतात प्रवेश करतात आणि सर्वात शेवटी पंजाबमध्ये पोहोचून ते भारत व्यापतात. माघारी जाताना राजस्थानमधून प्रवास सुरू करतात आणि आल्या त्या मार्गाने निघून जातात. त्यांचा हा प्रवास सुरू असल्याच्या काळातल्या पावसाला आपण particha paus म्हणतो. पण मोसमी वारे सक्रिय असताना होणारा पाऊस आणि माघारी जाताना कोसळणारा पाऊस यात मोठा फरक असतो. हा फरक गेल्या काही वर्षात अधिक ठळकपणे जाणवतोय. एकूणच पावसाचा पॅटर्न बदलतोय. particha paus कधी असेल आणि हा पॅटर्न नेमका काय हे आपण पाहूच, पण त्यासाठी आतापर्यंत झालेल्या पावसाचा थोडक्यात आढावाही महत्त्वाचा आहे. 1 जून पासून मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा 45% जास्त तर कोकणात 29% अधिक पावसाची नोंद झाली आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसानं सरासरी ओलांडली आहे. पावसात मागे पडलेल्या मराठवाड्यात आता 29% जास्त पाऊस झालाय. केवळ हिंगोली जिल्ह्यातच पाऊस कमी आहे. विदर्भात सरासरीच्या तुलनेत 19% जास्त पाऊस झालाय. विदर्भातली ही सरासरी आणखी वाढणार आहे. राज्यातले सर्वच भाग पावसाच्या सरासरीत पुढे गेले असले तरी काही ठिकाणी एकदमच झालेल्या मोठ्या पावसानं शेतीचं नुकसानही झालंय. ही चिंतेची बाब आहे. अशात काही प्रमाणात समाधानाची बाब म्हणजे महाराष्ट्रात सर्व धरणांमध्ये आता मोठा पाणीसाठा जमा झालाय.
एकूण महाराष्ट्रातला पाणीसाठा 12 सप्टेंबर पर्यंत 84% पोहोचलाय. विशेष म्हणजे गेल्या वर्षाच्या तुलनेत हा पाणीसाठा 15 ते 16% जास्त आहे. पाण्याबाबत समाधानाची स्थिती असताना लवकरच खरीपाची पिकं हाती येणार आहेत. अशात परतीच्या पावसाचे वेध लागलेत. तो कधी सुरू होईल हे आता आपण पाहूयात. मित्रांनो, परतीचा पाऊस लांबतो आणि मान्सूनचा कालावधीही वाढतो हे आता नवीन राहिलेलं नाही. मागच्या 3-4 वर्षांचा अनुभव पाहिला तर तुमच्या हे लगेच लक्षात येईल. पावसाचा परतीचा प्रवास सुरू होण्याचा आणि तो देशातून निघून जाण्याचा एक सरासरी कालावधी गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासातून ठरलेला आहे, पण त्यालाही पाऊस चकवा देतोय. राजस्थानच्या पश्चिम उत्तर भागात येणारं बाष्प पूर्णपणे थांबलं, हवा कोरडी झाली आणि वाऱ्याची दिशा बदलली तर पाऊस तिथून माघारी फिरला असं तांत्रिकदृष्ट्या हवामान विभागाकडून जाहीर केलं जातं. अंदाजित कालावधीनुसार हा परतीचा प्रवास 17 सप्टेंबर पर्यंत सुरू होतो आणि 15 ऑक्टोबर पर्यंत संपतो. पण आपण आधीच म्हटल्याप्रमाणे हा कालावधी सातत्यानं वाढलेला दिसून येतो. 2020 मध्ये 28 सप्टेंबरला परतीचा प्रवास सुरू होऊन तो 28 ऑक्टोबरला संपला होता. 2021 मध्ये 6 ऑक्टोबरला पावसानं राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू केला होता आणि 25 ऑक्टोबरला मान्सून निघून गेला. 2022 मध्ये 20 सप्टेंबर आणि 23 ऑक्टोबर अशा या तारखा होत्या. गेल्या वर्षी म्हणजे 2023 ला 25 सप्टेंबरला पावसाचा परतीचा प्रवास सुरू झाला होता आणि 19 ऑक्टोबरला मोसमी पाऊस देशातून निघून गेला. मित्रांनो, समुद्रातून बाष्प येतच राहिलं किंवा स्थानिक स्थितीमुळे कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले तर पावसाचा परतीचा प्रवास लांबतोच. परतीचा प्रवास सुरू होण्याची चिन्ह राजस्थानमध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच दिसतात, पण यंदाही या कालावधीत ही चिन्ह दिसली नाहीत. त्यामुळे हवामान विभागानं परतीच्या तारखांबाबत 12 सप्टेंबर पर्यंत तरी कोणताही अंदाज दिलेला नव्हता. पण परतीचा पाऊस कधीपर्यंत लांबेल आणि सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात पाऊस कसा असेल हे आपण आता पाहूयात. आठवड्यानुसार हवामानाचा अंदाज देणारा हा 12 ते 19 सप्टेंबर या कालावधीतला देशाचा नकाशा पहा. त्यात निळ्या रंगाच्या भागात पाऊस जास्त असणार आहे, फिकट पिवळ्या भागात कमी पाऊस तर गडद पिवळ्या भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस असेल. महाराष्ट्राकडे पाहिल्यास विदर्भात नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रात धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात काही प्रमाणात पाऊस होईल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. 19 ते 26 सप्टेंबरची स्थिती पाहिल्यास पूर्व विदर्भात काही भागात पाऊस होईल. महाराष्ट्राच्या इतर भागात पावसाचं प्रमाण कमी असेल.
26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या कालावधीतही संपूर्ण महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात पाऊस होईल. पण सप्टेंबरच्या अखेरच्या टप्प्यात होणारा हा पाऊस अनेक ठिकाणी वादळी आणि विजांच्या कडकडाटासह असण्याची शक्यता आहे. या काळात तापमानही वाढणार आहे. त्यानंतर ऑक्टोबरच्या सुरुवातीचा पाऊसही असाच काहीसा वादळी असू शकतो. म्हणजे गेल्या काही वर्षाचा अनुभव लक्षात घेता साधारणतः याच काळात परतीचा पाऊस असेल. महाराष्ट्रात तो सप्टेंबरच्या शेवटच्या दिवसात प्रभावी होईल आणि 15 ते 20 ऑक्टोबर पर्यंत तो देशातून निघून जाईल, असा अंदाज हवामान अभ्यासक सध्या व्यक्त करत आहेत. लांबणारा हा पाऊस वादळे आणि नुकसानच जास्त करतो, असे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले. त्यातूनच पाऊस त्याचा परतीचा पॅटर्नही बदलत असल्याचं स्पष्ट होतंय. म्हणूनच particha paus दरवर्षी चिंताही वाढवतो आहे. पण ही चिंता संकटापर्यंत जाऊ नये इतकीच प्रार्थना करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.